आमच्या मुलाला मुलगी तर पसंत आहे. तुमच्या काय अपेक्षा असतील मुलाशी तर बोलून घ्या.
तुम्ही नोकरीला कुठं आहात?
हा, आहे ना.
परमनंट आहे का?
हा, परमनंट आहे.
पाहुणा, तुमचं स्वतःचं घर आहे का पुण्यामध्ये?
हा, पुण्यात स्वतःचा फ्लॅट आहे ना.
हा, आणि मेन महत्वाचं, शेती किती आहे तुम्हाला किंवा जमीन बिमीन काय आहे का?
आमची 5 एकर शेती आहे. नवरा बायको आम्ही शेतीच करतो.
बाळा, तुला मुलीकडनं काय अपेक्षा आहे का?
अपेक्षांचं तसं काय नाहीये. उलट आता खरं सांगायचं म्हणजे माझं पण वय 30च्या वर गेलंय. भरपूर मुली बघितल्या आम्हाला, पण काय भेटल्या नाहीत. त्यासाठी मी माझा पुण्यातला फ्लॅट तुमच्या मुलीच्या नावावर करायला तयार आहे. अजून बँक बॅलन्स पण मी तिच्या नावावर करायला तयार आहे आणि आमची 5 एकर जमीन आहे, त्याच्यातली 1 एकर जमीन पण तिच्या नावावर करायला तयार आहे. पण एवढं जुळवा तुम्ही.
पप्पा, माझी पण एक अट आहे. लग्नानंतर मी एकत्र कुटुंबात नाही राहणार.
ऍक्च्युली आहे ना, मी लग्न करायचं खरं कारण हेच आहे की आता माझे आईवडील थकत चाललेत आणि त्यांना आधार पाहिजे. मी कामाला गेल्यावर त्यांना सांभाळायला कोणीतरी पाहिजे, त्यांना खाणं पिणं बघायला कोणीतरी पाहिजे, म्हणून मी लग्न करतोय. आणि तुम्ही म्हणताय की मला सेपरेट राहायचं, एकत्र कुटुंब पद्धती नको. असं असेल तर मी लग्न का करावं?
शाबास बेटा.
नाही पप्पा, असं जर असेल ना तर मी आयुष्यभर अविवाहित राहीन, पण मी माझ्या आईवडिलांसोबतच राहीन. काका, येतो आम्ही.